मग तुझं काय आहे का स्वप्न असं पुढे बनण्याचं, काय ठरवलंय का आता? असं नसेल ठरवलं तर एखादं काय ठरवलं असेल सांगू शकतो तू, काय तुला बनायचं पुढं?
सर, क्लास 1 अधिकारी.
काय काय फायदा झाला तुला शाळेमध्ये काय?
ह्यावेळेस जे स्कूलचं जे सिलेबस होता ना, सेम टू सेम ह्याच्यातलाच होता.
हा, तरी आपण त्यांनाच विचारूया. Welcome sir, नमस्कार.
नमस्कार सर.
आपण या परिवारामध्ये जॉईन कसं झाला काय?
आम्ही ते आमचे आत्याचा मुलगा आहे ना, भाऊ जाधव, यांनी तुमचा रेफरन्स दिला होता आणि त्यांचा पण मुलगा तुमच्याकडे होता लेक्चरला.
हा हा. हो. हा हा हा.
हा, तर मग त्यांनी माहिती दिल्यानंतर ना मग आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून आहे ना त्या लेक्चरला पण जानेवारी 23 मध्ये जॉईन केलं होतं सर.
हो, 2023 म्हणजे गेल्या वर्षीच्या तयारीच्या वेळेस तुम्ही त्यावेळेस पासून आहात त्याच्यामध्ये.
हा.
आणि मग जॉईन होताना तुम्ही कसं जॉईन झाला?
हो सर.
डायरेक्ट जॉईन झाला का काय तुम्ही? आम्ही 10 दिवस बसून मुलांना पुढे घेतो, मग तुम्हाला आपली सिस्टीम कशी वाटली किंवा जॉईन कसं वाटलं तुम्हाला जॉईनिंग करताना?
ते सर 10 दिवस नाही का ते ट्रेनिंग होतं ना तुमचं, ते जॉईन केलं होतं.
हा हा
त्यानंतर आम्हाला जरा सक्सेस वाटलं, त्याच्यामुळं मग आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून ते क्लासेस जॉईन केले मग ऑनलाईनचे.
हा हा. हो हो. आणि आता तुम्ही तयारी कुठल्या हा सांगा सर.
आणि खूप प्रगती आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा आहे ना आत्ता म्हणजे खूप प्रगती आहे.
हम्म. अच्छा.
म्हणजे 99% चांगला प्रोग्रेस आहे मुलांमध्ये.
बर. आणि मग तुम्ही सुरुवातीला म्हणजे कुठली परीक्षा अशी ठरवली होती की navodaya सैनिक स्कूल द्यायची का? त्याच्याबद्दल परत इथं आल्यावर माहीत झालं का नंतर तुम्हाला वाटलं की हे चांगलं आहे आणि मग मुलाला तुम्ही थोडंसं त्यात आणलं, कसं वाटलं तुम्हाला?
नाही, आम्हाला थोडीशीच माहिती होती फक्त navodaya आणि सैनिकीचं बेसिक फक्त. पण तुमच्याकडे क्लासेस जॉईन केल्यानंतर आहे ना navodaya ची आणि सैनिकीची नक्की दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे ना ते माहीत झालं.
हा हा
मग आम्ही दोन्ही पण डिसाईड केले की navodaya वरती जास्त बेस द्यायचा, त्याच्यानंतर मग सैनिकी पण तो सिलेबस सेम तोच आहे ना, मग त्याच्यामुळे ठरवलं म्हणलं या navodaya च्या पण फुल फोकस नाही करायची आणि आहे तर सैनिकीची पण एक्झाम द्यायची.
हा हा हा. हो. हा हा. मग तुम्हाला असं, अच्छा, मग तुम्हाला असं नाही का वाटलं की ऑनलाईन क्लास असतात, मग ऑनलाईन कसं होईल का मुलांचं, कारण मुलं ऑफलाईन शिकतात किंवा ऑफलाईन पण म्हणजे गरजेचं राहतं असं म्हणतात किंवा केलं जातं.
तर navodaya फोकस आहे.
मग ऑनलाईन ऑफलाईन मध्ये असं तुम्हाला काही फरक वाटला का आपल्या ऑनलाईन मध्ये, की जे तुम्ही शाळेचं वगैरे केलं असेल काय?
नाही काय, म्हणजे ऑनलाईन मध्ये पण आम्हाला चांगल्या प्रकारचं शिक्षण भेटलं, त्यामुळं तसं काय वाटलं नाही की ऑफलाईन असावं असं काय वाटलं नाही. कारण ऑफलाईनला पण आम्ही जवळजवळ 15-20 दिवस पाठवलं होतं, पण ते म्हणजे काय आम्हाला ते मॅनेज होत नव्हतं ना, पुण्यात आम्ही राहून परत तिकडे त्याला शिक्षण, त्याच्यामुळे ना ऑनलाईनच पूर्ण 100% म्हणजे तुमचे लेक्चर अटेंड केलेत आणि खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही त्यांना स्टडी केले, त्यामुळं काय अडचण नाही आहे.
हा हा. बर. हम्म. हा हा हा. हम्म हम्म हम्म. आणि तुम्ही सिस्टीम पण पाहिली, 2023 मध्ये तुम्ही जॉईन झालता त्यावेळेस वेगळी सिस्टीम होती, आपण हळूहळू वेगवेगळ्या सिस्टीम ऑनलाईन करत आलो, तर तुम्हाला यांची कसं वाटले सिस्टीम?
हो सर. हा सर. हा सर.
हा
छान आहे सर.
तर आता तुमचं म्हणजे, येणाऱ्या आता 20 जानेवारीला एक्झाम आहे मुलांची navodaya आणि पुढे 28 जानेवारीला. आणि विद्यार्थ्यांनी सुरुवात केली ती त्यावेळेस कितीपर्यंत जायचे 100 म्हणजे नाही का मार्क्समध्ये सुरुवात ज्यावेळेस केली होती त्यावेळेस, आता तो जातोय माझ्या म्हणण्याप्रमाणे की 85-90च्या आसपास navodaya आणि सैनिक स्कूलला एक 210-220 पर्यंत पकडूया आपण त्याचे मार्क्स.
हा सर.
तर पुढे अजून तो 100% कव्हर करेल. मग ह्यासाठी तुम्हाला जे काही आपल्या पॅरेंट्स मिटिंग आहेत त्याच्यामध्ये आपली चर्चा होत असायची किंवा फॉर्म आले फॉर्म गेले किंवा फॉर्म बद्दल चर्चा किंवा टाइम टेबल कसं पाहिजे याबद्दल या गोष्टीचं तुम्हाला काय वाटलं काय ग्रुपमध्ये आल्यानंतर फायदा?
हम्म. हम्म, हम्म. नाही सर, त्याच्याबद्दल खूप माहिती मिळाली आम्हाला की अभ्यासाचं टाइम टेबल वगैरे कसं असावं, काय असावं, विद्यार्थ्यांनी किती वेळ अभ्यास केला पाहिजे.
हम्म.
आणि लेक्चरवरती अटेंड करताना आहे ना, आम्ही त्याला फुल कॉन्फिडन्स सांगायचं की लेक्चरवरती कॉन्सन्ट्रेट करून लेक्चर करून घे म्हणून.
हम्म. लक्ष ठेवा.
तर पहिल्यापेक्षा आहे ना 100% चांगला इफेक्ट आहे आणि तो चांगल्या मार्काने पुढे येईल तो.
हम्म. हम्म. आणि मला अपेक्षा आहे सोहमकडनं की त्याचा मार्क्स ते नंबर लागणं ते पुढची गोष्ट, पण माझ्या अपेक्षा त्यांनी 100% दिलं पाहिजे होतं आणि तो 100% देता आलेला आहे.
हा.
नाही का, इथून पुढच्या मागच्या एक महिना त्याचा जास्त फरक वाटला याच्या अगोदरपेक्षा.
हो सर, 100% सर.
आणि मी तर आणि जिथं मुलं वाटत आम्हाला कमी, तर मी तर बोलतच असतो सगळ्यांना, लाईव्ह असेल कशामध्ये पण आम्ही बोलतच असतो.
हो सर. हम्म.
आणि त्यांनी फरक दाखवलेला आहे त्याच्या हातामध्ये अजून 20-25 एक 20 एक दिवस आपल्यापाशी आहे त्याला द्यायला.
हो सर.
हो, ह्या सिलेबस navodaya सैनिक स्कूलचा.
हा, मॅथ्स मधला इंग्लिश, सायन्स निम्म तर सगळं ह्याच्यातच होतं.
हा. अच्छा. हो, मग शाळेमध्ये पेपर सोपे गेले.
हा, मी मॅथ्सचा तर ना इतका अभ्यासच केला नव्हता.
अच्छा, व्हेरी गुड.
हा.
तर मग बघा, हे जे सिलेबस आहेत हे पुढं मुलांना 7वी पर्यंत साधारण लेवल त्याची टच आहे, कारण हे जे सैनिक स्कूल navodaya थोडं हायर लेवलचं आहे सिलेबस शाळेमध्ये, त्यामुळे पोरांना फायदाच होतो, प्रत्येक जण सांगत असतात. बाकी तुम्हाला काय वाटतं सर, या पुढच्या आता पुढं तो समजा ह्याच्यानंतर पुढे जाईल 6वी 7वीला, त्याच्यामध्ये त्याला ह्या गोष्टीचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का पालक म्हणून?
सर, 100% फायदा होईल, कारण पुढचाच अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये. आणि इथून पुढचं म्हणजे सहावी पासून ते 10वी पर्यंत आहे ना, म्हणजे त्याला जास्त अभ्यासाचा पण ताण राहणार नाही, कारण हा अभ्यास पूर्ण झाल्यामुळे आहे ना त्याला पुढचं शिक्षण पूर्ण इझी झालंय.
हा. हा. हो, बेसिक्स.
हा सर.
बरोबर, बेसिक सगळं त्याचं आता ह्याच्यामध्ये आहे मुलांना, पण भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षांनी 100% तर फायदा होतोच.
हम्म.
आणि बाकी त्याला पुढं पुढं काय बनायचं सोहम, तुझं काय आहे का स्वप्न असं पुढं बनण्याचं काय ठरवलंय का आता? असं नसेल ठरवलं तरी एखादं काय ठरवलं असेल सांगू शकतो तू, काय तुला बनायचं पुढं?
सर, क्लास 1 अधिकारी.
अरे वा, माझ्याकडून खूप शुभेच्छा तुला. आणि या या तुझ्या प्रवासामध्ये ह्या सैनिक स्कूल navodaya चा तुला कुठेतरी फायदा 100% होणार सोहम पुढं भविष्यामध्ये. त्याच्यात तुला आठवल की हा हे तर सगळं मला थोडंफार झालेलंच आहे असं.
Yes sir.
तर या हा हा बाकी सर तुम्हाला अजून काय सांगायचं असलं एक मिनिटामध्ये सांगू शकता की तुम्ही आता ह्या याच्यामध्ये अनुभव घेतला की इतर पालकांना ऑनलाईन म्हणजे पहिली गोष्ट माहित नसते की ऑनलाईन कसं काय होतं, आणि हे ऑनलाईन आपण वर्ष वर्ष मुलं आपल्याला एका तर पालक आम्हाला 1-2 महिन्यापूर्वी पण जॉईन झालेले असतात, पण तुम्ही वर्षभराचा त्यामध्ये अनुभव घेतलेला आहे, तर तुम्ही काय सांगू शकता थोडक्यात एक मिनिटामध्ये?
हम्म.
सर, त्याचं म्हणजे जे आपण चौथीपर्यंत जो अभ्यास करण्याचं हे होतं ना, वेळापत्रक होतं ना, त्याच्यामध्ये आणि ह्या वर्षामध्ये आहे ना अभ्यास करण्याचा टाइम पण वाढलेला आहे आणि मन लावून अभ्यास करण्याचं, मन लावून अभ्यास करतो आणि त्याच्यामुळं.
हा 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 हो. आणि या हा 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 या प्रवासामध्ये तुम्ही आता वेळ काढली, सुट्टी काढली, पूर्ण शाळा बंद केलेली आहे आणि त्या पूर्ण मुलांची तयारी, म्हणजे यामध्ये पालकांचंही तुमचंही त्याच्यामध्ये एक योगदान भरपूर असतं आणि हे तुम्ही करता.
बोला बोला.
म्हणजे बऱ्याच जणांना मी सांगतोय की असं असं करा, तसं करा, त्यांना जमत नाही किंवा प्रॉब्लेम येतात, पण तुम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यातून तुम्हाला काय वाटलं सगळं म्हणजे शेवटी?
हम्म, हम्म, हम्म. सर, स्कूलमध्ये रिक्वेस्ट करून त्यांना सांगितलं तो 1-2 महिने स्कूलमध्ये येणार नाही.
हा हा
त्यांनी काही पूर्ण परमिशन दिली नव्हती, तरी पण आम्ही आमच्या जबाबदारीवरती त्याला ठेवलंय घरी.
हा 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 हम्म
पण आता ते स्कूलचा आपण, हा, मग आता तो पण आपण ठेवलंय म्हणजे तो त्याचा पूर्ण फायदा घेतोय, अभ्यास करतोय तो आणि त्याचा नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याला फायदा होईल.
हम्म एक एक्झाम पर्यंत. हम्म. हो हो
आणि यापुढेही तुमचं मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढचा निर्णय काय असतील तरी घेऊ.
हो. हा हा
ह्याच्यामध्ये आहे ना त्याचा पूर्ण अभ्यास म्हणजे त्याची मम्मीच घेते, पूर्ण श्रेय त्यांनाच जात.
हा. माझ्याकडून पुढच्या प्रवासासाठी खूप शुभेच्छा. आणि हा, त्याच्यामध्ये त्याला काय अचीव होईल ते होईल, पण त्यांनी 100% दिलं पाहिजे.
Thank you sir.